हॅलो फ्रेंड्स, मी आहे मानसी आणि आज आहे सॅटरडे. सॅटरडे आणि संडे म्हटल्यावर आमच्याकडे तर खूप निवांत असतं. सॅटरडेला मुलांना सुट्टी असते आणि संडेला मिस्टरांना, म्हणजे माझ्या मिस्टरांना आणि भाऊजींना सुट्टी असते. त्यामुळे आम्ही खूप निवांत काम आवरतो. म्हणजे पूर्ण जे सहा दिवस पाच दिवस असतात ना, ते तर खूप जास्त घाईचे असतात. त्यामुळे सॅटरडे संडे हा खूप निवांत असतो. आणि आज बघा रूमला रूममध्ये तर बेडवर बेडशीटसुद्धा नाही टाकलं आहे, कारण की वॉश करायला टाकलं आहे. मी आता बघते ताई काय करतायत ते. काय करताय ताई?
बघ मानसी, किती सारं सामान काढून ठेवलेलं आहे. म्हणजे ब्लँकेटची घडी पण करायची बाकी आहे. हे ब्लाऊज पीस उतू आणि स्वीटू आले तरी काम काम केलं.
हां,
आणि इकडे तर किती पसार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे माणसं टॉवेल वगैरे तर कसं ठेवतात बघा. उत्कर्ष पप्पांनी टॉवेल कसं ठेवलेलं आहे दारावरती, बिलकुलही व्यवस्थित ठेवत नाही.
हे बघा.
आणि मी त्यांना इतकं ओरडते, नाही तर मग फक्त घ्यायचा आणि असा कॉटवरती ठेवून द्यायचा कंटिन्यू. मी जर बघितलं नाही तोपर्यंत टॉवेल तसंच राहील. त्यांचं त्यांचं ते ऑफिसला जातात पण आणि तसं टॉवेल राहून जातं. मग आपल्याला खूप राग येतो, पण माणसांची ती सवय जातच नसते.
नाही जात. आणि
त्या त्या गोष्टी. आणि फरशी पुसतानाच पण मुद्दाम करतात, ऐकत नाही.
हो, मुद्दाम करतात दोघं. यांचे माझे तर खूपदा भांडणं झाले फरशीवर. काय झालं?
आणि बघा स्वीटूची आंघोळ राहिली आणि सुट्टी असलं खरंच खूप निवांत.
हो, अजून कपडे सुद्धा बाकी आहे. फक्त स्वयंपाक झालाय, किचन मोठा साफ करून झालाय, फरशी बाकी आहे, कपडे बाकी आहे. काय झालं?
हे बघा स्वीटू स्वीटूने काल याच्यावरती माप काढलं होतं बघा.
मुलांना आंघोळ घाला.
मी शिवत होते फ्रॉक तर ठेवलं.
हो, तिला स्कर्ट शिवायचा.
हो. आणि इकडे पण किती पसारा करून ठेवला बघा ना मुलांनी.
हो बघा, पसारा तर खूप असतो घरामध्ये.
आणि तू स्वीटू स्वीटू नाही का काय करतात, कायम हे डब्बा घेतात आणि रिकामी काम करतात. पूर्ण ह्या लेस जे आहे, मी एक डब्बा केला होता बघा कशी लेसला दोरे दोरे केले माहितीये का. हे काम कोणी केलं बघितलं का?
कोणी केलं?
दादाने म्हणे, दादाने. चला आता मी माझं बेडरूम पूर्ण आवरून घेते खरंच.
नाही. हो, आणि ताई आपण तर काल सुटूला नऊवारी शिवली आहे, ती सुद्धा दाखवायची आहे.
हो बघा स्वीटूने कसे फेकलेत बघितलं काय?
तर चला मग आता तुम्हाला मी बघा सुटूचा ताल बघा, ताल.
नाही स्वीटू फेकायचं नाही, उचलते.
सुटूला राग आला ना, सुटू खूप डेंजर दिसते. आणि हा आमचा उत्कर्ष बघा, उतूला बरं नाहीये.
उत्कर्षला पण थोडं बरं नाहीये.
केस बघा कसे झाले, कर्ली बॉय सचिन तेंडुलकर सारखे.
खिडकीमध्ये छान ऊन येतं तर टॉवेल आणून जातात. पहिले पण नाही का थंडीमध्ये कंटिन्यू ठेवायचं. हे आता दोन तास जर ठेवलं ना हे पूर्ण हे होऊन जातं.
हो, खूप. काय सुटू? तर चला मग आता आम्ही तुम्हाला स्वीटूला कशी नऊवारी शिवली आहे आणि तिला वेअर पण करून दाखवतो.
अजून माझी
ब्लाऊज पण खूप भारी शिवलं आहे तिला. तर चला मग ताईचं एवढं झाल्यावर आम्ही तुम्हाला दाखवतो की आम्ही नऊवारी कशी शिवली आहे ते.
आणि उत्कर्ष उशिरा उठला म्हटल्यानंतर तर ब्लँकेट वगैरे काढायचं बाकीच राहतं.
काय? हो हो हो, नऊवारी घालायची, मेकअप पण करायचा आहे.
हा हा स्वीटूला नऊवारी घालून द्यायची, मेकअप करायचा. स्वीटूला मेकअप म्हटलं ना खूप आवडते. स्वीटू कोणावर गेली असेल मानसी मेकअपला?
पप्पा पप्पा मेकअप करतो.
मला तर मेकअप आवडत नव्हता पहिले, आता आता खूप आवडायला लागला.
हा बरोबर आहे. मेन सलून मध्ये मयूर भाऊजी जात असेल मानसी, हिनं कधी बघितलं असेल ना, त्यामुळे बोलत असेल ही.
हा त्याच्यामुळेच ते म्हणते. हा
हो ना.
पप्पा जायचे का? हा ती बघते मेकअप कोण कोण करता येते.
हा स्वीटू जंक्शन हे काय
तर चला मग किती वेळ लागेल ताई तुम्हाला?
आता एवढं आवडू दे, बेडशीट पूर्ण झटकू दे, टाकू दे. तू वॉश केलं तुझं, त्यामुळे तुला टाकायची गरज नाही.
हो तर चला मग आता मी आवरते आणि हो
हे बघा रोल ऑन कसं दाखवतोय, रोल ऑन.
ओडोमास दाखवतोय. तर चला मग आता स्वीटूची साडी ते तुम्हाला दाखवते नऊवारी.
अजून ऋतूची आंघोळ, स्वीटूची आंघोळ बाकी आहे. तुम्हाला माहिती मुलं कशी असतात, सुट्टी असली की
हो सॅटरडे म्हटल्यावर खूप निवांत काम असतं त्यांचं, त्यांना टेन्शन नाही राहत आणि आम्ही पण त्यांना जास्त प्रेशर करत नाही, कारण की पूर्ण पाच दिवस त्यांचे पण बिचाऱ्यांचे घाईचे असतात, सकाळी लवकर उठायचं, आवरायचं, तेच रोजचं रुटीन. त्यामुळे सॅटरडे संडे हा खूप निवांत असतो आमच्यासाठी.
नाही तर स्कूल असली का उठ रे उत्कर्ष, उठ रे उत्कर्ष, उठ रे स्वीटू, उठ गे स्वीटू.
पंचवीस टक्के आमची एनर्जी तिथे संपून जाते
हो ही खरी गोष्ट आहे माहिती का, कारण की ऐकत नाही, इतकं ओरडायला लावतात.
सकाळी सकाळी.
मी इकडं पोळ्या टाकते तर इतकं इकडं उत्कर्ष लावायचं, उत्कर्ष उत्कर्ष, काय उठायचं पत्ता नाही.
तुम्हाला तर आम्ही डेली रुटीनचा पण ब्लॉग बनवू, त्यात दाखवू आम्हाला किती त्रास घ्यावा लागतो त्यांना उठवण्यासाठी.
ते तर आहे. आता मुलं म्हटल्यानंतर मानसी तू पण तुझ्या आईला असं त्रास दिला असेल, असं काय करती?
हो ते तर आहेच. बघा सांग ना स्वीटू काय आहे?
<laughs> तुम्ही पण बघा आणि सगळ्यांना सांगा, दाखवा म्हणे.
हिचं ब्लाऊज बघा स्वीटूचं हे. अगं थांब ना.
थांब ना, एक एक दाखव ना स्वीटू. ते बघा हे स्वीटूचं छोटंसं ब्लाऊज.
ब्लॅक कलरचं शिवलं होतं तिच्या शाळेत अॅन्युअल डे होता तेव्हा शिवलं होतं तिला ब्लॅक साडीवर घालायला.
हा मी समोरून टक्स टाकले होते एकदम, आणि पाठीमागून ओपन होतं.
हो स्वीटूची मम्मा काय काय शिवते त्यामुळे स्वीटूला टेन्शन नाही. वन पीस साडी दाखव.
खरी गोष्ट आहे.
हे ब्लाऊज दाखव, फ्रिलचा ब्लाऊज शिवलाय स्वीटूला हे.
अगं थोडं तर दम एक एक दाखवू ना, फ्रेंड्स म्हणतील असं काय करते स्वीटू.
हो हे शिवजयंतीला शाळेमध्ये नऊवारी सांगितली होती तेव्हा शिवलं होतं हिला ब्लाऊज.
हा शिवजयंतीच्या दिवशी मी घातलं तेव्हा.
त्याच्यावरचे फोटो सुद्धा तुम्हाला पुढे बघायला भेटेल. बघ अगं थांब ना.
थंबनेल वरून कळतच असेल तुम्हाला का कशी नऊवारी स्वीटूला घातली होती, मेकअप केला होता.
हो थांब ना थांब ना.
हे बघा अशी फ्री लावली होती मी, काठाचीच बनवली होती, त्यामुळे अजूनच छान दिसत होतं.
हा छान दिसते.
आणि स्वीटू कसं एकदम मस्त मेकअप केला होता, त्यामुळे तर अजूनच भारी.
हो नको नको आत्ता नाही, थोड्या वेळाने आंघोळ वगैरे झाल्यावर.
थोडा वेळ दाखव.
बघा ही नऊवारी आम्ही घरी शिवली आहे.
हे समोरच्या प्लेट्स आहेत. मी अशा एक एक करूनच प्लेट्स टाकल्या होत्या पहिले आणि त्यावरती स्टिच केल्या होत्या पिना, नाही का आपल्या कोणत्या पिना आहेत त्या, बॉल पिन त्या केल्या होत्या.
बॉल पिन.
आणि कास्टा सुद्धा बघा किती भारी दिसतोय कास्टा पाठीमागनं.
हो तर आम्ही पिनच लावून ठेवली याला, म्हणजे डायरेक्ट पदर घ्यायचा आणि डायरेक्ट असा टाकायचा.
लिपस्टिक
अजून इथं बिंदी पीठ पीठ
तिला बर्थडे आणि मेकअप खूप आवडतं स्वीटूला आमच्या खूप.
कधी पण असला का तिचा बर्थडे मेकअप.
आणि त्यानंतर जे आहे ना हे पदर थोडा मानसी बोलली होती की ताई तुम्ही थोडं मोठंच घ्या म्हणे, कारण की छोटं छान नाही वाटत, त्यामुळे नाही का इतका मोठा पदर झाला आणि ते एकच नंबर वाटत होता.
हो छान वाटतं. म्हणजे कसं डोक्यावर जर द्यायचं असलं तर मग भारी, म्हणजे मोठा पदरच पाहिजे डोक्यावर द्यायचा असेल तर पदर.
आणि खरंच शिवल्यानंतर आम्हाला इतकी आवडली, शिवताना भीती वाटत होती. मी सुद्धा युट्यूबला बघूनच शिवली, काय मी क्लास वगैरे नऊवारीचा केला नव्हता, पण खरंय ब्लाऊजचा मी क्लास केलाय, पण त्यानंतर मी इतकं शिकले ना, वन पीस असो हे असो, म्हणजे मनाने शिकले त्या गोष्टी पण, आणि परफेक्ट पण जमायला लागलं मला.
असं काही क्लास वगैरे नाही केला आम्ही. युट्यूबला बघितलं का खूप गोष्टी जमतात.
आणि फ्रेंड सर्कलने पण मला सांगितलं होतं, माझी एक फ्रेंड आहे इथं, तिने सुद्धा सांगितलं होतं वन पीस कसा शिवायचा ते, तर तिने त्याच्यामुळे मग मला आज जमूनच गेलं.
थोडीशी आयडिया जरी असली ना तर काही नाही वाटत, नंतर सोपं वाटतं आपल्याला शिवायला.
हो, आपल्याला थोडंच लोकांनी शिवायचे, पण आपण घरच्यांची हाऊस करू शकतो. जसं मानसीला पण मी एक वन पीस बोलले, स्वीटूचे पण दोन शिवले, माझ्या बहिणीच्या मुलीचा पण मी एक शिवला, ते सुद्धा इतका भारी जमला ना, किती छान वाटतोय.
हो हो तो पण छान जमला. ते कलर कॉम्बिनेशन तर एकदम भारी. ते सुद्धा तुम्हाला आम्ही वन पीस दाखवू की कसे शिवलेत ते.
आणि स्वीटूचा मस्तपैकी आता मेकअप करू, तिला आवरून देऊ. आणि स्वीटूला नटायला म्हटलं तर खूप आवडतं खूप. आणि मला असं पण वाटतं का मी आणि मानसीने सुद्धा एक एक नऊवारी शिवायला पाहिजे. तर जसे का हा खरं शिवणार आहे मी, दोघींना शिवणार आहे.
नक्कीच शिवू आपण. शिव शिव का हो पेश हां पेशवाई पैठणी, पेशवाई पैठणीचं हां तर
जसं काय स्वीटूला अशा प्लेट्स मध्ये शिवली, आपण थोडं वेगळ्या पद्धतीने शिवू. हे कोणती आहे, पेशवाई ना? हा
दादा
छान शिवली. तर चला आता स्वीटूला रेडी करतो आणि मग तुम्हाला दाखवतो की कशी दिसते ते नऊवारीमध्ये स्वीटू.
हे बघा स्वीटी कशी तयार झाली, सांग ना, लाजते का?
बोल ना, कोणी शिवली नऊवारी?
जय
तिकडे बघून बोलायचं.
जया मम्माने नीट सांग ना.
आणि कशी दिसते म्हणा मी बघ दाखव तुझी,
हा
तसं मी बदत मी जे बाबा शिरले
तिकडे बघून बोलायचं.
लाजती.
लाजतीये.
आणि बघा किती सुंदर दिसते. तुम्हाला कशी वाटली नऊवारी मी जी शिवलेली आहे ती, हो की नाही?
छान आली.
हे बघा पदर सुद्धा मोठा घेतलाय. आणि त्यानंतर पाठीमागून बघा हे आहे काष्टा. ही आमची ठक्कूमाई, सुटवा मला ती ठक्कूमाई. सुटूला बघा ना मेकअपचं किती आवड आहे, कानातले पाहिजे, बिंदी पाहिजे, नथ पाहिजे नाकामध्ये.
डोक्यावर पदर घे जरासं.
जोरात म्हण जरा.
तुझ्या विना मन माझे
मन माझे साजनी. स्पर्श झाला काळ झाला.
हा रिंगटोन म्हणते ते.
मानसीची रिंगटोन आहे ती, त्याच्यामुळे कशी गाणं म्हणते. लहान मुलाची खरं जी बुद्धी असते ना ती खरंच खूप शार्प असते. सुटूला एकदा दोनदा ऐकली ती, आता रिंगटोन रोजच ऐकते, पण मानसी सायलेंट करते फोन.
हो पिक्चरचे गाणे पण इतकी छान छान म्हणते ते.
कोणते का स्वीटू बोल ना.
गाणे कोणते कोणते येतात का तुला? हा
तुमचं शरण राज राज
काय गाणे कोणते कोणते येतात?
गुलाबी.
गुलाबी साडी ते खूप गाणे येतात तिला.
गुलाबी फक्त एवढंच. तिथे इतक्या वेळ रुसली का पण होती माहितीये का? व्हिडिओ का स्टॉप करावा लागला का? तिथे चालू होतं, मम्मा माझी गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. ते मला रील्स बनवायची त्याच्यावरती का मला तू बनवून सांग कसं तरी. मी म्हटलं अगं तू जर व्हिडिओमध्ये नीट बोलली तर तुझी मी हे करणार आहे, व्हिडिओ बनवणार, रील्स बनवणार आहे.
गाणं लावायचं, रील्स बनवणार आहे. आता ती बोलली छान, मग आता तिची रील्स बनवायची आहे.
आता सगळे काम ते आवरलेत आमचे, कपडे झाले, फरशी झाली, खूप सारा राडा पडला होता, हो की नाही मानसी?
स्वयंपाक राहिला फक्त आता.
ओ
आता स्वयंपाक करायचा, त्यानंतर मुलांचा थोडा अभ्यास घ्यायचा, डान्स करायचा हिचा,
मग डान्स करायचा माझा.
कोणता डान्स आहे स्वीटू?
गुलाबी साडी.
बरं ठीक आहे.
गुलाबी साडीवर डान्स करायचा तिला. तर
काम, जेवण, त्यानंतर मस्तपैकी आराम करायचा.
हो ते तर आहेच. आणि संध्याकाळ तर आता पटकन होते आणि आता उन्हाळा लागलाय त्यामुळे तर खूप बोर होतं दुपारी. तर उन्हाळी कामं पण आम्हाला आता सुरुवात करायची, बऱ्यापैकी कामं करायचे उन्हाळ्यातले, चिप्स, पापड, कुरडाई, हे का नाही?
कुरडया करताना किती नाकी नऊ येतात बघ.
<laughs> तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.